श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. स्थावरं जंगमं व्याप्तं यत्किंचित् सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या तेराशे ब्याऐंशीव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज पौष कृष्ण एकादशी, मंगळवार, दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग पाच या ग्रंथातील परमपूज्य सद्गुरूंनी श्री दत्तात्रेय जयंतीनिमित्त झालेल्या पाद्यपूजेच्या वेळी दिनांक बारा डिसेंबर एकोणीसशे एकोणनव्वद रोजी दिलेला दिव्य संदेश. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज श्री दत्तात्रेय जयंतीनिमित्त तुम्ही सर्व भक्त लोक उत्सवासाठी या ठिकाणी जमलेले आहात. देवदर्शन आणि गुरुदर्शन ही एका वेळेला घडत आहेत, याला अमृतसिद्धी योग म्हणतात. तुम्ही लोकांनी पाद्यपूजा करून तुम्ही तुमचा दृढभाव व्यक्त केला ह्याचा मला आनंद वाटतो. आपण ही जी भक्ती करतो त्यात काही उणेपणा असण्याची सुद्धा शक्यता आहे, पण हा उणेपणा जरी असला तरी भक्ती रसाला मात्र अतिशय महत्त्व आहे आणि भक्ती रसच हा आनंदाचा रस घेऊ शकतो. गुरु म्हणजे अक्षरे दोन, अमृताचा समुद्र जाण, तयामध्ये बुडताची क्षण, केवी होय परियेसा. गुरुचरित्राच्या दुसऱ्या अध्यायामध्ये हे वाक्य आहे. गुरु ही दोनच अक्षरे आहेत, पण समुद्राला अमृताने भरल्यावर जशी योग्यता येते आणि त्यापेक्षा अधिक योग्यता असलेले किंवा आपल्याला विशेष आनंद देणारे असे हे दोन शब्द आहेत. आतापर्यंत निरनिराळ्या पद्धतीने उत्सव करणारे असे अनेक भक्तजन होऊन गेले, पण गुरु सानिध्य आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली जन्मोत्सव कसा साजरा करायचा हे शिकण्यासारखे आहे. निरनिराळ्या पद्धतीने लोक आनंद व्यक्त करतात, गोड करून खातात आणि त्याला उत्सव म्हणतात. पण त्याची खरी व्याख्या अशी आहे की उत्साह आणि उत्सव ही दोन्हीही एकत्र यायला पाहिजेत. उत्साह हा यायचा असेल तर तो परमेश्वराच्या भक्तीचा यावा लागतो आणि मग त्यातून उत्सव निर्माण होतो.
तर आपण भारतीय लोक, हिंदू लोक आहोत. आपली वेदांची परंपरा आहे. यातून अधिकाधिक वेदांची सेवा झाली पाहिजे आणि वेदप्रणीतच परंपरा आपण चालवली पाहिजे. वेद हे अत्यंत पुराण ग्रंथ आहेत, ते अपौरुषेय आहेत. अनादी कालामध्ये म्हणजे ऋषीमुनींच्या काळामध्ये असं सांगतात की आकाशवाणी झाली आणि ती आकाशवाणी म्हणजेच वेद. त्या काळामध्ये जे ऋषीमुनी होते ते अत्यंत प्रज्ञावंत आणि अतिशय श्रेष्ठ दर्जाचे लोक होते. ही आकाशवाणी त्यांनी ऐकली आणि तीच पुढे ग्रंथ त्यांनी तयार केली. आज मितीपर्यंत ती परंपरा चालू आहे. त्याला अपौरुष म्हणण्याचे मूळ कारण हे आहे, वेद कोणी सांगितले, कोण म्हणाला याचा पत्ता लागत नाही. पण ऋषीमुनी हे अंतर्ज्ञानी असल्यामुळे त्यांनी हे वेद म्हणजे आपल्याला जे ऐकू आलेलं आहे ही ईश्वराची स्तुती आहे असं त्यांच्या लक्षात आलं. ही ईश्वराची स्तुती कोण करतं, तर ही ब्रह्मदेवाने गायलेली स्तुती आहे असं त्यांनी निश्चित केलं आणि ह्याच वेदांची परंपरा पुढच्या काळामध्ये सुरू केली. ही परंपरा आज अनेक वर्ष वैदिक लोक आचरणात आणीत आहेत. पण वैदिक लोक ज्या पद्धतीने वेदाचे आचरण करतात ते स्वतःपुरतंच आहे. स्वतःला दशग्रंथी ब्राह्मण म्हणून घेतात, स्वतःला शास्त्री म्हणून घेतात, पंडित म्हणून घेतात, पण आपल्याला देवाने दिलेला जो आदेश आहे तो आदेश अशा प्रकारचा आहे. निदान मला सांगताना तरी त्यांनी असं सांगितलं आहे की तुला वेदशास्त्रांचं काम करायचं आहे, तेव्हा ह्याच पद्धतीनं तू स्वतःचं आचरण ठेव आणि हीच परंपरा चालू ठेव. देवांची आज्ञा होऊन पाच सहा वर्षांचा काळ लोटलेला आहे आणि देवसुद्धा आज आपल्याकडून या सर्व गोष्टींचे प्रत्यक्ष आचरण करून घेत आहेत. ही अत्यंत विशेष गोष्ट आहे. आम्ही सर्व लोकांना सांगतो की देवाचा आदेश आला म्हणजे काय होतं, तर देवाचा आदेश आला की तो आपण ऐकायचा असतो आणि मग दिलेल्या आदेशाप्रमाणे आचरण करायचं असतं. देवाला मी म्हणालो की हरकत नाही, आणि खरोखरच त्याने आतापर्यंत वेदांत नावाची इमारत उभी करून दिली. वेदशास्त्र जाणणारे, वेदाभ्यास करणारे लोकही आज आपल्याला भेटत आहेत. या इमारतीत वेदघोष व्हावा अशी योजना लवकरच सुरू होईल. हे खरंच ईश्वराचं आश्चर्य आहे बघा. माझ्यासारख्या सामान्य माणसाला त्याने वेदशास्त्राचं काम दिलं. हा अतिशय अवघड विषय आहे.
पण ज्या वेळेस त्यांनी आदेश मला दिला त्यावेळेला मी तो आदेश स्वीकारला. हे प्रत्येकानं लक्षात ठेवावं की आपल्या गुरूंनी दिलेला आदेश हा ते स्वतःच पूर्ण करून घेतात. आपण फक्त हो म्हणायचं. तेव्हा तुम्हा लोकांना सुद्धा जरी मी एखाद्या वेळेला आदेश दिला तर हे मला कसं जमेल बुवा, किंवा मी त्या पात्रतेचा आहे की नाही, आदेश देणारी व्यक्ती श्रेष्ठ असेल तर घेणारा सुद्धा श्रेष्ठ असू शकतो किंवा होऊ शकतो. त्याप्रमाणे आपणही श्री दत्तात्रेय जयंतीचा उत्सव साजरा करतो, वेद पारायण करून वैदिकांचा सत्कार करतो. देवांना जे आवडतं तेच आपण करायचं. बाकी मग पूजा आहे, पालखी काढणं आहे, गुणगान करणं आहे, अन्नदान करणं, या सामान्य गोष्टी ज्या आपण करतो ते सर्वांना माहिती असतं. तर ही परंपरा तुम्ही लोकांनी चालवण्यासाठी ह्या संस्थेला जास्तीत जास्त तुम्ही लोकांनी मदत केली पाहिजे. पुढचा काळ असा येईल की आजकाल वैदिक मिळणं अतिशय अवघड झालं आहे आणि वैदिक मिळाला तरी त्याची अपेक्षा अशी असते की कमीत कमी त्याच्या पाठीमागे असलेली भिक्षुकी सुटावी आणि त्यांचा प्रपंच व्यवस्थित चालावा. तेव्हा प्रत्येक सत्संग मंडळाने जेव्हा मदत मागितली जाईल तेव्हा तयारी ठेवावी. आज कोणी चिंता करण्याचं कारण नाही की आम्हाला हे कसं शक्य आहे. देव ह्या गोष्टी आपोआप पार पाडतो. इंद्राने पाऊस पडला तेव्हा ह्यांनी करंगळी लावली होती, हे तुम्हा लोकांना माहिती आहेच. शेवटी इंद्राला माघार घ्यावी लागली, हे सत्यच आहे.
तेव्हा तुम्ही सर्व इंद्रस्वरूप आहात हे लक्षात ठेवून संस्थेला जर त्याची गरज भासली तर.
त्याला आपण मदत करायला हरकत नाही, कारण जवळजवळ सहा वेदांचं अध्ययन तुम्ही खालीवर होताना प्रत्येक हॉलला त्या वेदांचं नाव दिलेलं आहे. आता ते हळूहळू सुरू होईल, एकदम सुरू होत नाही. पण ज्या वेळेला अशी वेळ येईल सत्संग मंडळांनी तर मदत करायचीच, पण जे मंडळात नाहीत आणि देणं शक्य आहे त्यांनी सुद्धा अशा प्रकारची मदत करावी आणि वेदाध्ययन व्यवस्थित कसं पार पडेल आणि आपल्या गुरूंची परंपरा त्यांना चालवणं कसं सोपं जाईल किंवा गुरुसेवा आमच्या हातून जास्तीत जास्त कशी होईल असा विचार प्रत्येकाने करणं अगदीच गरजेचं आहे. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, या आशीर्वादाच्या पुढील भागाचं पठण उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त. आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.